बावटा फेरीवाले चारचाकी खोकेदारक श्रमिक संघटना सिटू मंडई येथील भाजीपाला फळ विक्रेते किरकोळ विक्रेते फेरीवाले व वा जीवनावश्यक वस्तू विक्रेते यांचे मागील पंचवीस दिवसापासून त्यांच्या कुटुंबियाची मोठी आबाळ होत आहे त्यांच्या उदरनिर्वाहाचे साधन सुरक्षित करण्याची जबाबदारी महानगरपालिकेच्या प्रशासनाची आहे याच्याकडे लक्ष वेधण्याकरता माननीय सोमबा आयुक्त व जिल्ह्याचे पालकमंत्री यांना समक्ष भेटून निवेदन देण्यात आले मात्र अद्याप यावर तोडगा निघालेला नाही त्यामुळे सत्तर फूट भाजी मंडई भाजी विक्रेते प्रश्नी माननीय मुख्यमंत्री यांना घेराव घालणार असल्याची माहिती माजी आमदार अडम मास्तर यांनी पार्क चौक येथे पत्रकार परिषदेत दिली दोनशे विक्रेते काजी बाजी आणि फळं विकतात अनेकदा त्यांच्यावर संकट आले प्रत्येक वेळेला आम्ही धावून गेलो त्या लोकाला संरक्षण दिलं महाराष्ट्र सरकारने जी काढला नऊ जानेवारी दोन हजार सतराला रजारीला अडथळा न येता रस्त्यावर ते व्यवहार करू शकतात किंवा मंगळवार असेल बुधवार असेल आपल्याला माहीत आहे सोलापुरामध्ये दोन वार आहेत मंगळवार आणि बुधवार या ठिकाणी सर्वसाधारण मार्केट भरतं अशा पद्धतीनं मार्केट करत असताना पालकमंत्री नामदार साहेब हे माधवनगरच्या कार्यक्रमाला गेले होते आणि परत येताना त्याला हे ये सत्तर फूट मार्केट दिसलं आणि त्याच ठिकाणी कमिशनला त्यांनी झापलं त्यामुळं सत्तरफूट रोडवर आता पंचवीस दिवस आणि संक्रात आलेलं आहे दोनशे माणसं जगायचं मुश्किल आहे चिप्पा मार्केटमध्ये अनेकदा आम्ही प्रयत्न के केलं पण त्या ठिकाणी व्यवहार होत नाही प्रतिसाद मिळत नाही आणलेलं भाजीपाला कड कळावे फेकून द्यावे लागतात अशी गंभीर परिस्थिती आहे त्याकरता कालच मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला पत्र पाठवलेलं आहे मेन मेन आमच्या शिष्टमंडळाशी भेटून आम्हाला वेळ द्या नसे सोलापूरला आलं तर सोलापूरला माझ्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्र्यांना घेराव सोलापूरला न येता ते जर पंढरपूरला गेले कॉम्रेडी मेजर त्या ठिकाणी जाऊन दोनशे विक्रेत्यांना घेऊन त्या ठिकाणी घेराव हो करते तुरुंगात गेल तरी परवा नाही आम्हाला जगण्याचा अधिकार द्याही आमची ठाव आहे